यानंतर पुढची महत्त्वाची बातमी आहे ती धुळ्यातून. धुळ्यामध्ये माजी सैनिक चंदू चव्हाण यांना मारहाण झाली आहे. मनपा कर्मचाऱ्यांनी त्यांना मारहाण केली आहे. मारहाणीचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होतो आहे. काही दिवसांपूर्वी चंदू चव्हाण यांनी एक व्हिडिओ व्हायरल केला होता, त्यात जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांनी गोंधळ घातल्याचं समोर आलं होतं. आता पुन्हा एकदा चंदू चव्हाण यांचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि यात चंदू चव्हाण यांना मारहाण झाल्याचं दिसतं आहे. मनपा कर्मचाऱ्यांनी चंदू चव्हाण यांना मारहाण केलेली आहे. ही मारहाण नेमकी का केलेली आहे याबद्दल त्या माहिती नाही. मनपा कर्मचाऱ्यांनी चंदू चव्हाण यांना मारहाण केलेली. या मारहाणीचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होतोय. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी नागिंद मोरे यांच्याकडून. नागिंद, चंदू चव्हाण यांना मारहाण का नेमकी झाली, काय नेमकं घडलंय?
नक्कीच हेमाली, गेल्या अनेक दिवसांपासून माजी सैनिक चंदू चव्हाण हे धुळे महानगरपालिकेमध्ये आपल्या परिसरामध्ये असलेल्या अस्वच्छता आणि गटारींच्या विविध विषयांसंदर्भात गेल्या महिन्याभरापासून महानगरपालिकेकडे निवेदन वारंवार देत आहे. मात्र त्यांच्या या निवेदनावर कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्याने अखेर संतप्त झालेल्या चंदू चव्हाण यांनी आज आयुक्त यांच्या कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन केलं. मात्र त्यांना या ठिकाणी हटवण्यासाठी आयुक्तांनी आणि अधिकाऱ्यांनी आदेश दिले. त्यानंतर मनपाचे अतिक्रमण विभागाचे प्रमुख असलेले देशमुख आणि युवराज खरात नामक या कर्मचाऱ्याने त्यांना या ठिकाणी हटवले. त्यानंतर काही कर्मचाऱ्यांनी त्यांना मारहाण केल्याचा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल होत आहे. याच व्हिडिओच्या आधारे आता धुळेकर नागरिकांमधून मोठा संताप व्यक्त केला जात आहे. सोशल मीडियावर जरी हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असला तरी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आता नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. आता याच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर धुळे मनपा आयुक्त आता काय कारवाई करतात हे देखील आता येणाऱ्या काळात पाहणं महत्वाचं असणार आहे. हेमंत.
धन्यवाद नागिंदा, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.